तर ब्लॉगमध्ये सावत आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहतात पाणी चालू आहे, तिकडं मोटर चालू आहे, झाडं वगैरे आहेत तिथं. तिथून इथपर्यंत असं पाणी येत आहे मित्रांनो, पाहू शकता. अशा पद्धतीने बाऱ्याला पाणी जात आहे, तर तुम्ही पाहू शकता. तर खूपच ऊन तापलेलं आहे मित्रांनो आणि पाऊस सुरू होता तेव्हा आपण त्याला पाणी वगैरे दिलेलं नाही. हे आपण लागवड केलेली आहे भेंडी, पाहू शकता. अजून लहान लहान झाडं आहेत, पाहू शकता. इथं बॅकग्राऊंडला तुम्ही पाहू शकता. तर आपण खूप दिवस झाले त्याला पाणी दिलं नव्हतं, कारण की तेव्हा पाऊस चालू असल्यामुळे आपण जे आपलं जे विहिरीचं पाणी आहे ते आपण दिलेलं नव्हतं. वरच्या पाण्यावरती आपण त्याला उगलेलं आहे ते भेंडीचं झाड तुम्ही पाहू शकता. असं लहान लहान झालेलं आहेत. तर त्याला आता खूप पाण्याची गरज आहे मित्रांनो, म्हणून त्याला आपला मोटर चालू केली आपण, विहिरीचं पाणी आपण देत आहे. तर तुम्ही पाहू शकता जात आहे पाणी बाऱ्याला. तर इकडं पण आहे. तर खूप पाण्याची गरज आहे मित्रांनो, कारण की आपण तासा तासाला प्रत्येक एका तासाला पाणी पितो आपण. ऊन जर असला खूप तापलेला असला तर आपण किती वेळा पाणी पितो याचा विचार नाही राहत. म्हणून पिकाला बी तशी आवश्यकता असतं, जशी आपल्याला पाण्याची आवश्यकता असते त्याचप्रमाणे पिकाला बी आपण ज्या पद्धतीने पाणी दिलं तेव्हाच तो लवकरात लवकर वाढ होईल. आपण भेंडी लागवड केलेली आहे, तर आपण भेंडीचं जे झाडाची जे वाढ आहे वाढ लवकरात लवकरात व्हायला पाहिजे, जेणेकरून आपण मार्केटमध्ये किंवा किरकोळ बाजारामध्ये भेंडी विकण्यासाठी आपण जाणार. म्हणून असं पद्धतीने झाडाला आपण पाणी देत आहोत. त्याला पाणी दिलं गेल्यानंतर आपण त्याला परत खतं वगैरे द्यावं लागेल, जेणेकरून त्याला त्याच्या वाढण्यात आणखी जास्त ताकद निर्माण होईल. म्हणून आपण त्याला खतं वगैरे देणार आहोत. आणि आता पहिला पाणी त्याला आपण भरत आहे विहिरीचा. खूप दिवसापासून पाणी नव्हता त्याला, तर पाणी हा जो आहे तो खूप दिवसापासून पाणी भरला नव्हता आपण, म्हणून त्याला पाहू शकता कोरडमधले झाड कसे दिसू राहिले उन्हामध्ये, खूप थोडंसं असं कोमट झालेले आहेत ते, कारण पाणी नसल्यामुळे ते खूप असं त्याचं दिसायला त्याच्यात थोडं फरक दिसतो. आणि पाणी भरलेले जे टवटवीत झाडं दिसत आहे मित्रांनो, एवढा फरक त्याच्यात असतो. जेणेकरून पाणी जर राहिला तर सगळे झाडं, सगळं माणसं सगळ्यांना पाणीशिवाय काही होत नाही मित्रांनो. पाणी राहिलं तरच सगळे काही गोष्टी होऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपलं पाणी भरायचं काम सुरू आहे. आणि इथं आहे आपला फावडा, पाहू शकता हा आहे आपला फावडा बारा देण्यासाठी, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. अशा पद्धतीने आपले कामकाज सुरू नेहमी राहणार आहे. तर तुम्हाला जर आमचा व्हिडिओ जर आवडल्यास तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला एकदा नक्की भेट भेट द्या. जय जवान, जय किसान. तर मित्रांनो, टाटा, बाय बाय.